नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकली 75 क्विंटल, किमान दर आहे 6900, कमाल दर आहे 7225, सर्वसाधारण दर आहे 7062 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर, आवकल्ली 2700 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7050, सर्वसाधारण दर आहे 7025 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, आवकाली 968 क्विंटल, किमान दर आहे 7690, कमाल दर आहे 8010, सर्वसाधारण दर आहे 7906 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला, आवकल्ली 2190 क्विंटल, किमान दर आहे 7789, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे 7789 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू, आवकल्ली 2074 क्विंटल, किमान दर आहे 7738.